पुण्यातील वैष्णवी हगवणे या पीडितेच्या आत्महत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः हादरवून टाकलंय. या प्रकरणामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या किशोरीताई पेडणेकर यांनी आपली तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी वैष्णवीच्या पती, सासू, सासरे आणि नणंद यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करत त्यांना कठोर शिक्षा होण्याची मागणी केली आहे. पेडणेकर म्हणाल्या की लहान बाळ सोडून आई आत्महत्या करते, यामागे किती प्रचंड त्रास दिला गेला असेल याचा विचारही करू शकत नाही. त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं की वैष्णवीचे सासरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे मोठे पदाधिकारी असून देखील अशा प्रकारची घटना घडलेली आहे. त्यामुळं दोषींना कडक शिक्षा दिली गेली पाहिजे असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
दोन दिवस आपण टीव्हीच्या माध्यमातून पुणा मुळशी तालुक्यामधलं जे वैष्णवी हगवणे म्हणून ज्या मुलीनं आत्महत्या केली आणि त्याच्यासाठी कारणीभूत असलेला पती, नणंद, सासू, सासरे या लोकांनी तिला प्रचंड त्रास दिला आणि ती दोन सुना त्यांच्या घरात दोघींनाही त्रास दिला. दहा महिन्याचं बाळ सोडून जेव्हा आई आत्महत्या करते तेव्हा ती कुठल्या मानसिकतेमध्ये गेली असेल, किती प्रचंड तिला त्रास दिला गेला असेल. आणि आश्चर्य वाटतं की ते तिचे सासरे राष्ट्रवादी पक्षाचे एक मोठे पदाधिकारी, अजित पवारांचे पद पक्षाचे मोठे पदाधिकारी, अशा मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरात असा हुंडाबळी होत असेल तर ह्यांना कडकच्या कडक शिक्षा दिली गेली पाहिजे. परत सामान्य किंवा पदाधिकारी म्हणून कोणीच हा विचारच करता कामा नये, कारण घरातल्या सुनेवर अन्याय करणं, तिच्या नावात वैष्णवी होतं म्हणजे देवीचं नाव, आपण स्त्रीला देवी स्वरूप मानतो. माझं राज्य सरकार यांना विनंती आहे, आग्रह आहे की नुसतं नाही, त्यांना कडकच्या कडक ते जे काही तपास करणार आहेत तर तपास यांना शिक्षाच कशी होईल ह्या अनुषंगानेच झाली पाहिजे. आणि ह्या चारही माणसांना काय, जी पाच माणसं कोण आहेत त्या सगळ्यांना फाशीपर्यंत पोहोचवलं पाहिजे.